दोन आठवड्यांपासून इवा मला रोज म्हणते की मम्मा, बनी दिसला, हॉप हॉप हॉप. तर ॲक्च्युली मी पाठीमागे घराच्या एक स्टॅच्यू पण ठेवला आहे, वुडन स्टॅच्यू, आणि तो आहे बनी. तर मला वाटलं की ती त्याला बघून म्हणते की बनी दिसला, हॉप हॉप हॉप, म्हणून मी दुर्लक्ष केलं. आणि मला दोन तीन दिवसापूर्वी असं एक बीळसुद्धा दिसलं होतं, पण मी तरी पण मला काही कळालं नाही, कारण की तिथून काही सस्पिस सस्पिशियस असं काही वाटलं नाही. आणि आज ती पुन्हा बोलली की मम्मा, बनी दिसला, हाय बनी. म्हणून मी पाहायला आले की ही कोणत्या बनीला हाय करते. तर हे दिसतंय का, खड्डा खोदून मस्तपैकी हा बनी तिथे राहतोय. आणि हे मला माहीतही नाही. का माहिती नाही पडलं त्याचं उत्तर सांगते मी. कारण की हा काय करतोय ना, हा मस्तपैकी तिथे बीळ खोदलाय, इथलं गवत घेतो तो काढून आणि त्या बिळामध्ये जाऊन लपवून ठेवतो. मस्त राहतोय तिथे, कधीपासून राहतोय ह्याची काहीच आयडिया नाही. आणि ते खाऊन पिऊन झालं की नॅप घेतो आणि मस्त जाऊन पुन्हा ती माती उकरून उकरून जी काढलेली आहे ती लपवतोय. हे बीळ पूर्णपणे झाकतोय. किती हुशार असतात हे लोक.